मंडळी, झी मराठीवरील लागिर झालं जी ही ग्रामीण जीवनावर आधारित लोकप्रिय मालिका होती. या मालिकेत शितली आणि अजा या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले. या जोडीखेरीज या मालिकेतील सर्वच पात्र ही घराघरात लोकप्रिय झाली. याच मालिकेत जयडीची भूमिका करणारी अभिनेत्री तुम्हाला आठवते का? तर अभिनेत्री Purva shinde हिने जयडीची भूमिका साकारली होती. गावातल्या सामान्य मुलीची भूमिका साकारणाऱ्या पूर्वाचा लुक आता पूर्णपणे बदलला आहे. तर पूर्वा सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह असते. पूर्वाने नुकतंच हे फोटो तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं शेअर केले आहेत. काहींना पूर्वाचा हा लुक आवडला तर काहींनी या पोस्टमुळे पूर्वाला प्रचंड ट्रोल केलं आहे. तर ही आपली जयडीच आहे का, असे एकाने कमेंट्स केली. तर ही मराठीतील मलायका अरोरा म्हणत दुसऱ्या नेटकऱ्यांनी लिहिले. यावर पूर्वाने thank you, she is my favourite असं उत्तर दिलं आहे. दरम्यान लागिर झाली जी या मालिकेतील जयडी हे पूर्वाने साकारलेलं पात्र प्रेक्षकांना भावलं होतं. आता सध्या पूर्वा झी मराठीवरील पारू या मालिकेत काम करताना दिसते. यापूर्वी जीव माझा गुंतला या मालिकेतसुद्धा तिने काम केलं होतं. तर झी मराठीवर नव्यानं दाखल झालेली पारू या मालिकेत पूर्वाने दिशा हे निगेटिव्ह पात्र साकारलं आहे. या पात्राला सुद्धा प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर Purva shindeचा हा बोल्ड लुक तुम्हाला कसा वाटला आणि यासोबतच ती साकारत असलेली झी मराठीवरील पारू या मालिकेतील दिशा हे पात्र तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.